गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये तसेच देशामध्ये आचारसंहिता लागू झाली. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरामध्ये चार ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. कर्नाटकातून येणाऱ्या सर्व गाड्यांची तपासणी केली जाते. तसेच सांगली नाका, कोल्हापूर नाका, कोरोची नाका या ठिकाणी नाकाबंदी करण्यात येते. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही नाकाबंदी लावण्यात आली. इचलकरंजी कर्नाटकला जोडणाऱ्या नदीवेस नाक्यावरही नाकाबंदी सुरू करण्यात आली. या ठिकाणी निवडणूक आयोगाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने सर्व वाहनांची कसून चौकशी करतात. आदर्श आचारसंहिता राबवण्यात येत आहे. संपूर्ण देशामध्ये लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजू लागलंय. गेल्या चार दिवसांपूर्वी आचारसंहिता निवडणूक आयोगाने लागू केली. इचलकरंजी शहरामध्ये व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मोठं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात येण्यासाठी चार प्रमुख मार्ग आहेत. या संपूर्ण चारही प्रमुख मार्गांवर चार ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली. लोकसभेच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने या ठिकाणी तीन पोलीस कर्मचारी, चार निवडणूक अधिकारी, एक कॅमेरामन असा फौजफाटा तैनात केलाय. बाहेरून येणाऱ्या सर्व गाड्यांची कसून चौकशी केली जाते, तसेच तपासणी केली जात आहे. निवडणूक काळात गाडीतून पैशाची देवाणघेवाण होत असते. याच अनुषंगाने प्रत्येक कोल्हापूर नाका, सांगली नाका, कोरोची नाका, नदीवेस नाका या ठिकाणी नाकाबंदी जोरात सुरू करण्यात आली व येणारी जाणारी प्रत्येक गाडीची चौकशी केली जाते. निवडणूक काळामध्ये चांगल्या पद्धतीने आदर्श आचारसंहितेचं तंतोतंत पालन करावं असं निवडणूक आयोगाने सूचना दिल्यात. कोणत्याही राजकीय पक्षाला सूट दिली जाणार नाही. जे निवडणूक आयोगाचे नियम मोडतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा निवडणूक आयोगानं दिलाय. संपूर्ण हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावोगावी नाकाबंदी करण्यात येते. त्यामुळे निवडणूक आयोग निवडणुकीसाठी सज्ज झालाय.